नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला, तो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. आणि आज जो मी व्हिडिओ आता शेअर करते ना, खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे, तो म्हणजे असा आहे की जूनचा हप्ता मिळाला नाही ताई, जूनचा हप्ता कधी मिळणार आहे, त्याचबरोबर मेचा हप्ता मिळाला नाही, काय करावं लागेल ताई, या संदर्भात सविस्तर तो व्हिडिओ शेअर केला. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्या दोन्ही लिंक पहा, एक तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि दुसरं म्हणजे आपला तो व्हिडिओ सुद्धा पहा. बऱ्याच महिलांचे मला प्रश्न आलेले आहेत की ताई आम्ही जवळपास मागच्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये फॉर्म भरलाय, आमचा फॉर्म अप्रुव्हल आहे पण आम्हाला अजूनही एक रुपया मिळालेला नाही. बऱ्याच महिलांचे असेही प्रश्न आहेत मला की ताई आम्ही फॉर्म भरून एक वर्ष झालेला आहे आता, पण आम्हाला आत्ता एक हप्ता मिळालाय, तो म्हणजे मे महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. तर हा या संदर्भामध्ये आणि ज्यांनाही एक रुपया मिळालेला नाही त्यांनी काय करायचं आहे, किंवा मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी काय करायचं आहे, या संदर्भात सविस्तर व्हिडिओ हा शेअर करते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, तुम्हाला असं वाटत असेल की मी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा असं का म्हणते, कारण माझे जे व्हिडिओ असतात ते तुमच्या प्रश्नांवरतीच व्हिडिओ असतात आणि शेवटपर्यंत मी प्रॉपर तुमच्या प्रश्नांवरती उत्तरं दिलेली असतात. काय माहिती ना, तुमचा प्रश्न एखाद्या वेळेस तुम्ही मला विचारला नसेल पण माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल, म्हणून मी म्हणत असते की आपले व्हिडिओ पहा आणि तुमच्या कामाचे नसतील तर अवश्य दुसऱ्या महिलांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, ज्यांना आपल्या व्हिडिओमधून काहीतरी माहिती मिळेल आणि त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, बरोबर ना, ह्याला एकही रुपया लागत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, तुमचे जे प्रश्न होते, जसं मी मगाशी सांगितलेलं आहे की तुम्ही कधीही फॉर्म भरलेला असेल, जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल, तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला अजून एकही रुपया मिळालेला नाही, तर तुमची जी पेंडिंग अमाऊंट आहे, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, समजा तुमचे जे मागचे हप्ते होते एप्रिलपर्यंत तुम्हाला मिळालेच नाहीत, पण तुम्हाला आता मे महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. तर मला काही महिलांचे प्रश्न होते, ताई आमचे जे पेंडिंग अमाऊंट आहे, म्हणजे मागची जी अमाऊंट आहे आमची जवळपास एप्रिल महिन्यापर्यंत, बरोबर ना, तर ती अमाऊंट किंवा ती रक्कम आम्हाला कशी मिळू शकेल आणि आम्ही याच्यावर काय करू शकतो. तर मी तुम्हाला सविस्तर सांगते, तुम्हाला आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नसेल आणि आता तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळालेला आहे, तर तुम्हाला मे महिन्यापासूनच पुढचे हप्ते मिळणार आहेत. एप्रिलचा मिळालेले नसतील, मागच्या वर्षीचं सांगते तुम्हाला, जुलैचे, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर कधीही तुम्हाला एक रुपया मिळालेला नसेल, पण तुम्हाला आता जर मेचा हप्ता मिळालेला आहे 11वा, तर तुम्हाला इथून पुढेच हप्ते मिळणार आहेत. कारण तुमच्या माहितीसाठी सांगते, आपला जो अर्थसंकल्प आहे तो ऑलरेडी जाहीर झालेला आहे आणि जर आता आपल्याला तुमचे मागचे पेंडिंग अमाऊंट जर सरकारकडनं घ्यायचे असेल तर सरकारला त्याच्यामध्ये खूप सारे फेरबदल करावे लागणार आहेत. म्हणजेच ती जी अमाऊंट आहे असणार आहे तुमची, ही आपले जे अर्थसंकल्प जाहीर झाला ह्याच्यामध्ये ऑलरेडी ती रक्कम जाहीर झाली एक वर्षासाठी. आता जी तुम्ही जे म्हणताय की आमचे पेंडिंग पैसे जे आहेत ते आम्हाला मिळावे असं तुम्हाला वाटतंय, तर सरकारला ह्याच्या अंतर्गत मंत्रिमंडळामध्ये परत पुरवणीच्या आधारावरती अमाऊंट घ्यावे लागेल. अशा जेवढ्या महिलांची अमाऊंट होईल ना, जेवढी काही, तर ते पुरवणीच्या आधारावर घ्यावी लागेल आणि ती मंत्रिमंडळामध्ये सादर करावी लागेल. त्याच्यासाठी वेगळा निधी सरकार वेगळा निधी जाहीर करावा लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते पेंडिंग हप्ते मिळतात. तर हे आता असं होऊ शकत नाही. तुम्हाला मागचे पेंडिंग हप्ते सध्या तरी तुर्तास काहीच माहिती नाही सरकारकडून की तुम्हाला पेंडिंग हप्ते मिळतील, पण तुम्ही ते आता हप्ते सोडूनच जा द्या आणि ते विसरून जावा की तुम्हाला ते हप्ते मिळतील, कारण आता सध्या तरी आपल्या अर्थसंकल्पामध्ये ती अमाऊंट घेतलीच नाही तुमच्या पेंडिंग हप्त्यासंदर्भात. त्यामुळं सर्व महिलांना माझी एक विनंती असेल या ठिकाणी, जर तुम्हाला आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापासून जर हप्ता मिळालेला असेल तर इथून पुढे तुम्हाला हप्ते मिळतील, काळजी करू नका. त्याचबरोबर ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही, म्हणजे तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, तुमचे फॉर्म अप्रुव्हल होऊन 6 महिने 7 महिने 8 महिने झाले असतील आणि तुम्हाला एकही रुपया मिळालेला नसेल, तुमचा फॉर्म पात्र आहे, तुम्ही योजनेच्या पात्र आहात, तुम्ही निकषामध्ये बसता, तरी एक रुपया मिळालेला नाही, तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी सांगणार आहे मी आता, की समजा तुम्हाला जर फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज आलाय आणि एक रुपया मिळाला नाही तर तुमची KYC update आहे का प्लीज एकदा चेक करा. घरी बसून मला हे नका सांगू ताई आमचं सर्व ओके आहे ओके असं नका सांगू. एकदा मी सांगते म्हणून एकदा तुम्ही बँकेत जा, तुमची KYC अपडेटला आली आहे का चेक करा, KYC update करून घ्या, आधार सीडिंग आहे का चेक करून घ्या, खूप महत्त्वाचं आहे. आणि आधार सीडिंग आणि KYC काय आहे याच्या संदर्भात आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड आहे, मी कम्युनिटीला पण तो व्हिडिओ पोस्ट केलाय काल, तर तोही व्हिडिओ पहा. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती सांगते की जर तुमची KYC अपडेटला आली असेल तर ती KYC केल्याशिवाय तुम्हाला ते पैसे मिळणार नाही. त्यामुळं KYC आणि आधार सीडिंग हे दोन्ही विषय वेगळे आहेत आणि ते दोन्ही तुम्हाला करायचे आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा झाला क्लिअर. परत सांगते की एकदा KYC update करून घ्या. बँकेत गेल्यावर ते लोक तुम्हाला काय सांगतात ते सांगा आणि मलाही तशी कमेंट करा की ताई आम्ही KYC केली, आमची पेंडिंग होती, किंवा ताई आमची KYC आधार सीडिंग ओके आहे तरी आम्हाला पैसे मिळाले नाहीत. तर आता KYC आणि तुमची जर आधार सीडिंग ओके आहे तरी तुम्हाला पैसे मिळत नाहीत तर काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, आणखी तुम्हाला एकही रुपया योजनेच्या अंतर्गत मिळालेला नाही, त्या अधिकाऱ्यांना तिथे जाऊन विचारायचं आहे. तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ते महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय जे आहे त्याच्यामध्ये हे अधिकारी ह्याच योजनेवर काम करण्यासाठी बसलेले आहेत. त्यांना सविस्तर तुमचा लेखी अर्ज द्यायचा आहे. त्यांना लेखी अर्ज द्या, त्यांना सांगा की सर आमचा फॉर्म अप्रुव्हल आहे, 6 महिने झाले, 7 महिने झाले तरी आम्हाला एकही रुपया अजून मिळालेला नाही, काय आहे ती माहिती आम्हालाही तुम्ही सांगा आणि आमची माहिती वरपर्यंत पोहोचवायचं काम तुम्ही करा असं तुम्ही त्यांना सांगा. किंवा माझा नंबर असेल तर मला त्या ठिकाणी अगोदरच मेसेज करा की तुम्ही मला कॉल करणार आहात, मी त्या अधिकारी लोकांना जर बोलता आलं मला तर तुमच्या माध्यमातून मी त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करेन. पण सध्या तरी तुम्हाला हे सांगते की एकही रुपया आला नाही, फॉर्म अप्रुव्हल आहे, तर लवकरात लवकर जूनचा हप्ता येण्याच्या अगोदर जाऊन पहिलं त्या अधिकाऱ्यांना भेटा. त्याच्या अगोदर बँकेत जा, मी जे सांगितलंय ना अगोदर बँकेत जा, तुम्हाला मी बँकेत जा, तुमची KYC अपडेटला आली आहे का पहा. बऱ्याच महिलांची KYC सध्या अपडेटला आली आहे, प्रत्येकाने जा आणि KYC आहे, KYC करून घ्या. आणि ही जी KYC मी तुम्हाला सांगते ही तुमच्या अकाउंटची KYC आहे, योजनेची KYC नाही. योजनेची KYC जेव्हा सांगेल सरकार तेव्हा तुम्हाला करायची आहे. ही जी KYC मी तुम्हाला वारंवार सांगते ना, ही KYC तुमच्या बँकेची आणि तुमच्या आधार कार्डची KYC आहे. त्या KYC संदर्भात मी तुम्हाला सांगत आहे. तर प्लीज जा बँकेमध्ये, जाते वेळेस पासपोर्ट साईज फोटो घेऊन जा आणि एक आधार कार्डचं झेरॉक्स घेऊन जा आणि ओरिजिनल आधार कार्ड सुद्धा घेऊन जा. त्या ठिकाणी फॉर्म घ्या एक बँकेतनं आणि त्या ठिकाणी भरून द्या फॉर्म आणि त्या ठिकाणी गेल्यावर ती KYC करून घ्या. त्यांना विचारा अगोदर सगळ्यात बँकेत जाऊन की तुमची KYC update आलेली आहे का अपडेटला, ते काय सांगतात ते पहा. किंवा मग जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता आला नसेल किंवा मागचे हप्ते आले नसतील तरी बँकेला एकदा विचारा अगोदर की तुम्हाला हप्ते का नाही येत, ते का सांगतात ते पहा. जर त्यांनी सांगितलं KYC अपडेटला आली आहे तर KYC update करा. त्यांनी जर सांगितलं की तुमचं सर्व काही ओके आहे, म्हणजे आधार सीडिंग सर्व ओके आहे, तर मात्र तुम्ही मग जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये तुमच्या जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे सविस्तर तक्रार करा. बँकेत गेल्यावर बँकवाले काय सांगतात तेही मला कमेंट करून सांगा आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेल्यावर ते लोक तुम्हाला काय सांगतात हेही मला येऊन मला कमेंट करून सांगा. खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही मला कमेंट जेव्हा करता तुमच्याच कमेंटवर माझे व्हिडिओ असतात, तुमच्याच माहितीवर माहिती घेऊन मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत असते. तर आजचा सुद्धा आपला व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्याही महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही, ज्यांना अर्धे हप्ते आले असतील, ज्यांना मे महिन्याचा हप्ता आला नाही, असे ज्यांचेही प्रॉब्लेम आहेत त्यांनी पहिलं KYC अपडेटला आली आहे का ते पहा. ते सगळं पूर्ण केल्यानंतर जर एक रुपया येत नसेल, ते सगळं ओके असेल तर मात्र महिला व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काहीही समजलं नसेल, माझ्या बोलण्यातनं तुम्हाला काही कन्फ्युजन झालं असेल तर मला अवश्य कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला परत उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंटवर परत व्हिडिओ शेअर करते. आपल्या व्हिडिओला जर नवीन असाल तुम्ही आत्ता आपल्या चॅनलवरती तर लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. शेअर का करा, कारण हीच माहिती बाकीच्या महिलांना सुद्धा मिळावी आणि त्यांना जर हप्ता मिळत नसेल, ह्या योजनेच्या पात्र आहेत त्या, तर त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू आणि त्यांच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर त्यांना देऊ. आणि त्यांना जो काही हप्ता आहे आपला मे महिन्यापर्यंत मिळाले नसतील त्यांना कमीत कमी त्यांना जून पासून तरी मिळतील, हा प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. जास्तीत जास्त संख्येने आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये महिलांनी जॉईन व्हायचं आहे. मी ग्रुपची लिंक दिलेली आहे आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला अवश्य शेअर करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.